मावशी, मावशी नमस्कार. तुम्हाला कांद्याची लागवड कुठले तुम्ही? हा, घाटा खालचे का? काय रोज आहे आपल्याला आज? रोज काय? रोज रोज काय? 800 रुपये रोज. बाईला का पुरुषाला? हो, बाईला का पुरुषाला? सगळ्यांना. बाईला 800 आणि पुरुषाला 800. कांदे लावायला जर 800 रुपये रोज असेल तर शेतकऱ्याला काय परवडेल वाणी साहेब?
किती वाजता येतात?
<laughs> जर का हो, यांनाही परवडलं पाहिजे, शेतकऱ्याला काय परवडणार?
यांना परवडलं पाहिजे ना, हे बिचारे कष्ट किती करतात.
जर कांद्याच्या लागवडीला 800 रुपये रोज दिला तर शेतकऱ्याला कांद्याला बाजार काय मिळेल साहेब पुढे सांगता येईल का?
अहो यांना पहाटे यावं लागतं, पहाटे. ह्या लोकांना पहाटे यावं लागतं ना. काय तानाशेठ, तुमची काय मागणी, म्हणजे काय अपेक्षित आहे?
साहेब, केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने जर कांद्याच्या लागवडीला 800-900 रुपये रोज दिला जातोय, आज वातावरण ढगाळ आहे, शेतकऱ्यांना उत्पादनामध्ये कमी उत्पन्न निघणार आहे. जर कांद्याला शासनाने, केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने हमीभाव दिला नाही किंवा केंद्रात जो एक्सपोर्ट जातोय माल त्याच्यावर सूट दिली नाही तर शेतकरी डबघाईला येईल आणि शेत मिळणारं 4 महिन्याचं उत्पन्नातनं शेतकऱ्याच्या हाती एकही रुपया शिल्लक राहणार नाही. म्हणून माझी केंद्र शासनाला आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की आपण कांद्याला हमीभाव द्या आणि जो एक्सपोर्ट कांदा होतोय त्याच्यावर निर्यात शुल्क बंद करा. ज्या जमीन क्षेत्रामध्ये लागवड चालली त्याचे मालक आहे. दादा, नाव काय आपलं?
शेखर शिंदे.
शेखर शिंदे. आपण ही माणसं कुठून आणताय?
बनकबाटेवाना.
त्यांना आता रोज काय कांदे लागवडीला?
800 रुपये.
800 रुपये बाईला आणि पुरुषाला.
पुरुषाला.
मला सांगा, मग आज ढगाळ वातावरण, शेतकऱ्याला हे परवडेल का?
नाही परवडत, पण आता काय करायचं?
जर शासनाने, केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने याला हमीभाव दिला नाही किंवा कांद्याचे बाजार 35-40 रुपये कंटिन्यू ठेवले तरच परवडेल ना, नाही तर कांदा पिकवायला परवडेल का?
तरच परवडत. हा, नाही परवडत.
सांगा तुम्ही.
सकाळी ही लोक किती वाजता येतात
सकाळी 8:30 वाजता येतो. 8, 5 वाजता.
आणि जातात किती वाजता? दुपारची सुट्टी म्हणजे काम किती तास करतात?
1 तास जेवणाची.
6 तास <laughs>
6 तास.
परवडतं?
नाही परवडत वाणी साहेब.
मग आता काय करायचं?
<laughs> आडला नारायण धरी पाय.
शिवाय मजुरांची पळवापळवी होते. जर ते एखादा शेतकरी म्हणला 800 तर दुसरा म्हणतो 900.
900 ही वस्तुस्थिती आहे बनकर फाट्यावर, ही वस्तुस्थिती आहे.
900 रुपये. हा, असंच लय झाले आता. पहिले 500 रुपये रोज होता, तर बाहेरचे लोक येऊन शेतकरी म्हणले का 600 रुपये देतो, 600चे 700 झाले आणि 600चे 800 झाले आता.
मगाशी एक जण 900 म्हणले.
900 वस्तुस्थिती खरी आहे साहेब.
हो.
काय याच्यावर मार्ग काय?
मार्ग आता केंद्र आणि महाराष्ट्र शासनाने कांद्याला हमी भाव द्यावा, केंद्राने निर्यात शुल्क बंद करावी आणि कांद्याला 35 ते 40 रुपयाचा भाव सातत्याने राहील याची महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी, अजितदादाने दखल घेऊन जुन्नर तालुक्याच्या शिवजन्मभूमीतील शेतकऱ्याला न्याय द्यावा.
राहील.